हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो मंडळी, आजचा आपला व्हिडिओ कशावर आधारित आहे हे तुमचं लक्षात आलंच असणार, कारण की आता लवकरच महाशिवरात्र येत आहे. तर या महाशिवरात्रीची पूजाविधी, पूजा कशी करावी आणि महाशिवरात्रीचा मुहूर्त काय याविषयीची अत्यंत साधी सोपी आणि घरगुती पूजा कशी करावी याविषयीची आज मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आज माहिती जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी शिवभक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर पंचांगाप्रमाणे माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात ही 8 मार्च रोजी संध्याकाळी 9:57 होईल, तर दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:17 संपणार आहे. प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते, म्हणून यावेळेस उदय तिथी पाळण्याची गरज नाही. अशात यंदा दरवाजाला हळदीचे लेपन करून मी उंबरठ्याची पूजा करून घेतली आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी मला पूजा मांडायची होती त्या ठिकाणी मी रांगोळीचे स्वस्तिक काढून घेतले, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतले. आता त्यावर चौरंग ठेवून घेतला आहे, त्यावर पांढरे पांढरे वस्त्र अंथरून घेतलेले आहेत. पूजेची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने करून घेऊया. या ठिकाणी मी तुपाचा आणि तेलाचा दिवा लावून घेतला आहे. दिव्याला हळदी कुंकू आणि फूल वाहून घेतले आहे. सुरुवातीला मी तामणात गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन मी आधी पाण्याने, पंचामृताने, चंदनाने अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करायचा किंवा ओम गण गणपते नमः असे म्हटले तरी चालते. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन तांदळावर ठेवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी गणपती बाप्पांना ओले कुंकू आणि अक्षदा वाहून घेत आहे. नंतर मी गणपती बाप्पांना वस्त्र घालून चौरंगावर तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घेऊन गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी गणपती बाप्पा, देवी पार्वती म्हणजेच देवी अन्नपूर्णा आणि भगवान शिवशंकर यांच्या तिघांची पूजा केली जात असते. आता आपण पार्वती स्वरूप माता अन्नपूर्णाची पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करून घेणार आहोत. यानंतर मी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घेऊन त्यांची तांदळावर स्थापना करून घेणार आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू फूल वाहून स्थापना करून घेतली.
आता आपण महादेवांच्या पिंडीला अभिषेकला सुरुवात करूया. महादेवांच्या पिंडीची निमुळता भाग जो असतो तो नेहमी उत्तर दिशेला यायला हवा. आता मी अभिषेकला सुरुवात केली. सुरुवातीला मी पाण्याने अभिषेक करून घेतलाय, नंतर पंचामृताने अभिषेक करते. योग्य पद्धतीने पंचामृत कसे बनवायचे याचा व्हिडिओ देखील चॅनलला आहे. पंचामृतात प्रत्येक साहित्यासाठी किती प्रमाण असावे हे मी त्यात सांगितलेले आहे. तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की चॅनलला जाऊन तो व्हिडिओ बघा, नाहीतर त्याची लिंक देखील मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो योग्य पद्धतीने पंचामृत कसे बनवायचे ते या ठिकाणी मी सांगितलेले आहे. या ठिकाणी पाणी, पंचामृत, चंदनाने अभिषेक घालून घेतला आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने मी शिवपिंडी धुवून घेतली आहे. नंतर स्वच्छ पुसून घेऊन भगवान शंकरांची सर्वात आवडती पूजा म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक तुम्ही जर दर सोमवारी किंवा शिवरात्रीला, श्रावणी सोमवारी देखील करू शकतात. रुद्राभिषेकाच्या पूजेस खूप महत्त्व आहे. शिवपिंडीला मी तामणात ठेवून रुद्राभिषेक करायला सुरुवात केली आहे. शंकर हे देवता कुठल्याही औपचारिकतेला वाव न देता केवळ भक्तांच्या भोळ्या श्रद्धेने प्रसन्न होतात. त्यामुळे भगवान शंकरांना भोलेनाथ किंवा भोला भंडारी देखील म्हटले जात असते. शिवमहापुराणानुसार भगवान शंकरांना रुद्राभिषेक अतिशय प्रिय आहे. जलाने रुद्राभिषेक केल्यास वृद्धी होते. दुधाने अभिषेक केला, या ठिकाणी मी दूध तापवलेले न घेता कच्च्या दुधाचा वापर केलेला आहे. तर ज्यावेळेस आपण दुधाने अभिषेक करत असतो त्यावेळेस ते नेहमी कच्चेच घ्यावे. जर आपण दुधाने अभिषेक केला तर अनुयायांना दीर्घायुष्य देते, तसेच त्यांना गंभीर आरोग्य समस्यांपासून देखील भगवान शिवशंकर संरक्षण देत असतात. त्याचप्रमाणे मधाने, पंचामृत, दही यांनी देखील रुद्राभिषेक केला जात असतो. या ठिकाणी मी अभिषेक पात्रात पाणी आणि दुधाच्या साहाय्याने रुद्राभिषेक करून घेते. जर अशी गळती नसेल तर तुम्ही हाताने देखील सतत पाण्याची धार सुरू ठेवून अभिषेक करू शकतात. अभिषेक पात्रामुळे सतत पिंडीवर पाण्याची धार सुरू राहते आणि आपल्याला मंत्र म्हणताना अगदी सोपे जाते. आता रुद्राभिषेक करताना आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवनने सुरुवात करायची आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र 1 वेळा, गणपती अथर्व शीर्षम 1 वेळा, श्रीरामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक, श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन 1 वेळा, शिवकवच 1 वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र 1 वेळा, शिव अष्टोत्तर नामावली 1 वेळा. ह्या सर्व सेवा रुद्र अभिषेकात करायच्या आहेत. स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे सर्व मंत्र स्तोत्र दिलेले आहेत. या दिवशी कुठला दुसरा अभिषेक नाही जमला करायला तर साधा जल अभिषेक तरी करावा. महादेवांना जल अभिषेक अत्यंत प्रिय आहे आणि अभिषेक करत असताना पंचाक्षरी मंत्र किंवा षडक्षरी मंत्र ओम नमः शिवाय याचाही जप केला तरी भरपूर आहे. या ठिकाणी मी तामणामध्ये थोड्या अक्षदा घेतल्या आहेत. या अक्षदा खंडित नसाव्या. शिवलिंगाला चंदन किंवा भस्म लावावे. चंदन किंवा भस्म अर्पण करून झाल्यानंतर मी या ठिकाणी बिल्वपत्र वाहून घेत आहे. 3, 5, 7, 11, 21, 51 त्या दिवशी तुम्हाला जेवढे बिल्वपत्र अवेलेबल होतील त्याप्रमाणे तुम्ही हे महादेवाच्या पिंडीवर हे बिल्वपत्र व्हावे. बेलाच्या पानाने आणि बेलाचे फळ हे भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होत असतात. भगवान शिवांचा आवडता रंग हा पांढरा आहे. त्यांच्या पूजेमध्ये पांढरे फूल अर्पण करावे. भोलेनाथांना ही फुले अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होत असते. महाशिवरात्रीला 4 प्रहरातील पूजेला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या रात्री पहिला प्रहर पूजा मुहूर्त हा सायंकाळी 6:25 ते रात्री 9:20 पर्यंतचा आहे. महाशिवरात्रीचा दुसरा प्रहर पूजा मुहूर्त हा रात्री 9:28 ते 12:31 पर्यंतचा आहे. तिसरा प्रहर मुहूर्त हा 9 मार्चला मध्यरात्री 12:31 ते 3:34 पर्यंतचा आहे. महाशिवरात्रीच्या रात्री चतुर्थ प्रहर पूजा शुभ मुहूर्त हा 9 मार्चला पहाटे 3:34 ते 6:37 पर्यंतचा आहे. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी, शिव आणि सिद्धी योग निर्माण होत आहे. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि संकटे दूर होतात. त्यानंतर फळ फूल वाहून झाल्यानंतर महादेवांची, गणपतीची कर्पूर आरती करून घेऊया. धूप दीप कर्पूर आरती झाल्यानंतर दूध आणि खडे साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
सो मंडळी, आजचा महाशिवरात्रीच्या पूजाविधीचा, त्याच्या मुहूर्तांचा आणि महाशिवरात्रीविषयीच्या माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अजून भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन माहितीसाठी. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन प्रेस करावं लागेल, कारण की जोही नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस नाही करणार. तसंच योग्य पद्धतीने पंचामृत कसे बनवावे हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, तर तुम्ही तो देखील तिथं जाऊन नक्की बघा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.